नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आणि लोक म्हणतात ना की गब्बर is back, मित्रांनो तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे सध्या डाळिंबांमध्ये. तुम्ही गेली काही वर्ष डाळिंबामध्ये तेल्या रोगाने अटॅक केल्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान झालं आणि यामुळे बऱ्याच बागा JCBने अक्षरशः काढून टाकण्यात आल्या. यानंतर काही तज्ज्ञ शेतकऱ्यांनी, काही होतकरू शेतकऱ्यांनी परत डाळिंब शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. यामध्ये रोग प्रतिबंधक अशा व्हरायट्या, त्याच्यामध्ये भगवा असेल, शरद किंग असेल, यामध्ये काम करायला सुरुवात केली. आणि तुम्ही जर ह्या वर्षी मागच्या 2 वर्षाचा जर अभ्यास केला तर गब्बर is back म्हणजे डाळिंबाला चांगले भाव मिळाले. ह्या वर्षी 180 ते 150 रुपयापर्यंत चांगले भाव मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत झाली. ह्या दोन्ही व्हरायट्या एक्सपोर्ट पण होतात आणि आपल्या मार्केटला पण चांगल्या पद्धतीने चालतात. रोग किडींचा प्रादुर्भाव कमी आहे आणि हार्ड स्किन आणि आतला कलर लाल डार्क आहे, त्यामुळे ह्या व्हरायट्यांना चांगली मागणी आहे. नक्की ह्या व्हरायट्या करा. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.